काय?
काय जय महाराष्ट्र पब्लिक. तर आज रविवार होता, आज कुठे फिरायला गेलोच नाही. तर आज गणपती सामान आणायला जायचं पण होतं, पण आज टाईम भेटला नाही, कारण की आज खूप झोपलो होतो दिवसभर. तर आज छोटा भाऊ आलाय नव्याचा, ते बघायला जाऊ, तर बघत राहा. काही आज आमचा छोटा भाऊ आलाय बघा. गणेश हाय कर. काय झालं?
नाही, आम्हाला कोचाकडे जायचंय.
इकडे बघ, इकडे बघ.
इकडे हात लावायचं. I, I, काय दादा, काय करायचं?
चालली तू घरी.
हा.
तू चालली का?
टाटा.
तुझा इंजिन.
काहीच आता आलोय, जरा फ्रेश फ्रेश होऊन आलोय आणि सगळे आपले मेंबर इकडे खाली उभे आहे आणि रोज आपला 8 वाजता ब्लॉग रिलीज होत जाईल, तर तुम्ही कंटिन्यू बघत राहा. आणि हे बघा ब्लॉग बघता ते. हे बघा काय ओमकार, 8 वाजता ब्लॉग आपला रोज रिलीज होणार,
रोज 8 वाजता.
तर कंटिन्यू बघत राहा. सो गाईस यांचा फुल प्लॅनिंग चालू आहे.
औरंगाजेब, आदिलशाह, औरंगजेब,
बे एक बे, बे दोन चार, बे तीन सहा, बे चौक आठ. आठ मंदिरं फिरायची आपल्याला.
कुठे?
आपल्याला याला उज्जैन मध्य प्रदेशमध्ये.
उज्जैन, मध्य प्रदेश.
मध्य प्रदेश.
नंतर नंतर आग्रा जायचं, ताजमहल बघायचं आहे.
ताजमहल कधी जायचं?
त्याच दिवशी लगेच. फक्त तिकीट आम्हाला बुक करताना गाणीशी कारण
खूप प्रॉब्लेम होणार आहे.
चांगले करतो.
तर ओमकार करून गेला जे.
प्लॅनर प्लॅनर आहे आमच्याकडे.
कारण जाताना उज्जैनचे काढायचे आणि येताना घरी येताना म्हणजे याला आग्राहून काढायचे.
हां
आग्राहून काढायचं असं
अच्छा, म्हणजे
हे असं आहे, एका काढायचं म्हणजे रिटर्न मध्ये काय वाटलं नसतं त्यांच्यात. त्यात याला मोरणवरून परत आपल्याला ट्रेन पकडायची आहे आग्र्यासाठी.
आग्रासाठी.
एवढा मोठा लोचा आहे.
तर तो सॉल्व करू आपण. कधी ट्रिपचा कधी प्लॅन बनवायचा आहे?
डिसेंबरमध्ये 5,000 घेऊन जायचंय, मजा करायची.
डिसेंबरमध्ये. आणि किती संपवायचे?
5,000, 5,000.
सगळे सगळे
मी ते एक्स्ट्रा 6,000 घेऊन आलो त्यांच्यात, भोसडा गेलं.
आलेले पैसे जाणार नाही, जे दिलेले ते जमा खजिन्यामध्ये जमा होतात, ते जात नाहीत वापस.
हा
जर कोणाला उज्जैनला यायचं असेल तर ओमकार आणि भावेशला संपर्क साधा.
हा, मग चार तुझा, मग साहिल एक पाचवा, हा त्याचा भाऊ एक सहा, म्हणजे सहावा,
तुम्हाला खाली मी नंबर देतो. आणि यांनी नवीन टूर अँड ट्रॅव्हलचा हे ओपन केला बिझनेस, घर बसले आहे, तर बघत बसा.
एक आठवा, नंतर
काहीच उज्जैनला जायची 30 जण ठरले.
वारगे मोजला वारगे.
हा वारगे मोजला.
किती भाव आहे टोटल?
29 जण झाले, एक जण बाकी अजून आपल्याला.
तर तुम्ही तुमच्यामधून कोणीतरी या आमच्यासोबत.
मोठा भाऊ पण आहे ना.
हे गाईस, आता मी आलोय श्री गणेश मित्र मंडळाच्या कट्ट्यावर. त्यांचा अजून मंडळाची तयारी सुरू आहे, तर त्यांनी कॉम्पिटिशन पण ठेवली आहे. ए मंडळांनो बोला, तर तुमची रीलची कॉम्पिटिशन आहे,
काय बोलता? हो, आहे आहे आहे.
तर कधी काय?
सगळ्यांनी सहभागी व्हा.
24 तारखेपर्यंत रजिस्ट्रेशन चालू आहे. 24 तारखेपर्यंत रजिस्ट्रेशन करा. फॉर्म अवेलेबल आहेत. तिथे बॅनर लागले, तिथे स्कॅनर आहे, स्कॅन करा आणि
फॉलो करा आमच्या पेजला.
हे गाईस, यांच्या 24 तारखेला आगमन आहे, तर तुम्ही सगळ्यांनी आगमनाला या अशी माझी नम्र विनंती आहे. तर तुम्ही बॅनरवर बघितलंच असणार. तर कसा वाटला आजचा ब्लॉग तर तुम्ही सांगा आणि भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.